जय शिवराय. बैसाखीचा दिवस, उत्सवाचा क्षण, सभेला जमले होते शंभरो जण. पण आली गोळी, थरारला बाग, निर्दयी दायरनं उध्वस्त केलं भाग. ना इशारा, ना कसली भीती, फक्त गोळ्यांची चालू होती नीती. अश्रू अन रक्ताने भरली ती जागा, हृदयात उठली अनामिक आग. आईने पोटाला घट्ट धरले, वडिलांचे मन मात्र आतून जळले. स्वातंत्र्याच्या मंत्राने मन ओथंबलं, शहीदांचं बलिदान देशाने जपलं. हा इतिहास न विसरता चालेल, शौर्याचा तो दीप कधी न विझेल. जालियनवाला बाग नसे फक्त आठवण, ती आहे स्वातंत्र्याची सुरुवात पुन्हा नव्याने. जालियन जालियनवाला बाग हत्याकांड, ज्याला अमृतसर हत्याकांड म्हणून ओळखले जाते, हे ब्रिटिश राजवटीतील एक अत्यंत काळं प्रकरण आहे. हे भीषण हत्याकांड तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी अमृतसर, पंजाब येथे जालियनवाला बाग येथे घडले. हा दिवस भारताच्या इतिहासात दुःखद आणि संतापजनक घटनेमुळे लक्षात ठेवला जातो. एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश सरकारने रॉ रॉलेट कायदा लागू केला. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीस न्यायाने न्यायालयीन खटल्याशिवाय अटक करता येत होती. या कायद्यामुळे संपूर्ण भारतात असंतोष पसरला आणि ठिकठिकाणी आंदोलने सुरू झाली. बैसाखी हा दिवशी जालियनवाला बॅग बागेमध्ये शेकडो लोक, पुरुष, महिला आणि लहान मुले शांततेने जमले होते. ते रॉलेट कायद्याच्या विरोधात सभा घेण्यासाठी आणि सण साजरा करण्यासाठी आले होते. जनरल डायर या ब्रिटिश अधिकाऱ्याने आपल्या सैन्यासह बागेत प्रवेश केला आणि कोणतीही पूर्वसूचना न देता गर्दीवर गोळीबार सुरू केला. बागेला काहीच अरुंद बाहेर पडण्याचे रस्ते होते आणि तेही सैनिकांनी बंद केले होते. लोक भिंती भिंतीवर चढून, विहिरीत उडी मारून वाचण्याचा प्रयत्न करत होते, पण अनेकांचा मृत्यू झाला. शेकडो लोक मृत्युमुखी पडले, हजारहून अधिक लोक जखमी झाले. ही घटना केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात धक्का देणारी होती. रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांच्या निषेधार्थ त्यांना मिळालेला ब्रिटिशांकडूनचा सर किताब परत केला. या घटनेमुळे भारतातील स्वातंत्र्य चळवळीला अधिक गती मिळाली. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल यासारख्या नेत्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध आपली लढाई अधिक तीव्र केली. या घटनेने संपूर्ण भारत एकजूट झाला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या लाखो सैनिकांनी देशात अमर होण्यासाठी या प्रेरणेत आणि या घटनेमुळे जागे झाले. जालियनवाला बाग हत्याकांड ही केवळ एक दुःखद घटना नाही, तर भारत भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे प्रतीक आहे. आज त्या ठिकाणी शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी एक स्मारक उभं करण्यात आलं आहे. हा क्रूर प्रसंग आपल्याला शांतता, न्याय आणि स्वातंत्र्याचे मोल काय आहे हे शिकवतो. या दिवशी प्राण गमावलेल्या शूरवीरांना स्मरण करणे आणि त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. वंदे मातरम. भारत माता की जय. जय शिवराय, जय शंभूराजे.